सविस्तर वृत्त असे की जामनेर तालुक्यातील श्री क्षेत्र हनुमान देवस्थान रोटवद येथील ह.म.प. निवृत्ती महाराज पवार यांच्या नेतृत्वात दिंडीचे आगमन नवमीच्या दिवशी केले जाते. तसेच रोटवद ते त्र्यंबकेश्वर या प्रवासात जवळजवळ 16 दिवस लागतात. या प्रवासामध्ये भक्तिसारमध्ये भक्त एकरूप होऊन भक्तीचा पुरेपूर आनंद घेत असतात व तन मन धनाने दिंडीमध्ये सहभाग घेऊन भक्तीचा आनंद घेतात. यामध्ये महिला पुरुष भाविक मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले आहेत. ताल मृदुंगाच्या गजरात भाविक वारीमध्ये भजन गाऊन हा प्रवास अत्यंत आनंदमय होत असतो, असं आमच्या प्रतिनिधीशी बोलताना दिंडीतील भाविकांनी सांगितले.
आपलं नाव काय?
माझं नाव निवृत्ती महाराज पवार, मी राहणार रोटवद.
महाराज, हे दिंडीचं आयोजन आपण कधीपासून करतात?
आता हे दुसरं वर्ष आहे आणि दुसऱ्या वर्षाचा हा पहिला दिवस आहे.
कुठून कुठपर्यंत दिंडी जाते?
हे तीर्थक्षेत्र हनुमान देवस्थान रोटवद ते तीर्थक्षेत्र पायदिंडी सोहळा त्र्यंबकेश्वर.
किती दिवसाचा प्रवास आहे हा?
हा साधारणतः आमचा 16 दिवसाचा प्रवास आहे.
आणि महाराज, या प्रवासामध्ये आपलं जेवण खावण नाश्ता पाण्याचा प्रश्न कशा कशा पद्धतीने केला जातो?
तो आम्हाला आमचे मुक्काम असतात. साधारणतः दिवसातून आम्ही 4 गावामध्ये आमची दिंडी थांबते. पहिल्या गावामध्ये सकाळ चहा नाश्ता असतो आणि 11 वाजता आमचं दुपारचं जेवण असतं. परत 3 वाजता आमचा चहा पाणी नाश्ता असतो आणि संध्याकाळी मुक्काम असतो.
आणि महाराज, ही दिंडीमध्ये आपण 2 वर्षापासून प्रवास करतात, या भक्तिरसामध्ये काय आनंद वाटतो आपल्याला किंवा किती भाविक सोबत असतात?
हो. वा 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 वा. नाही नाही, हे सुख कुठे नाही. हे जे सुख आहे हे स्वर्गातले देवसुद्धा इच्छा करतात ह्या सुखाची, मानव जन्माची. मानव माणसाने मानव जन्मात येऊन परमार्थ करायला पाहिजे, पायीवारी करायला पाहिजे. आम्ही सर्व लोकांना हेच सांगतो, या माध्यमातून आम्ही संदेश देत असतो की बुवा सर्व लोकांनी ज्या इच्छा आपल्या इच्छाप्रमाणे 10 दिवस, 2 दिवस, 5 दिवस का होईना आपण भगवंताची वारी करायला पाहिजे, पायी चालायला पाहिजे.
आणि पायीवारीचा आनंद घेतला पाहिजे.
हो.
ओके, धन्यवाद.
जळगावमधून चंदू खरेसह मी Ankit More, BGB TV Marathi.